कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
Chiplun आणि राजापूर शहर परमुक्त मुंबई गोवा महामार्ग, रत्नागिरी विमानतळ, जिंदाल आदी विकासाबाबत प्रलंबित असलेली सर्व कामे तातडीने पूर्ण करा, असे आदेश आपण संबंधित अधिकाऱ्यांना दिले असल्याची माहिती रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे खासदार नारायण राणे यांनी दिली आहे.
पत्रकार मित्र, आज रत्नागिरीच्या मी दौऱ्यावर खासदार म्हणून आलेलो आहे. आज आल्यानंतर प्रथम 1 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी, सीओ जिल्हा परिषद, पोलीस अधीक्षक अधिक अनेक अधिकाऱ्यांसोबत माझी बैठक झाली. त्या बैठकीमध्ये जे विषय मी आज हाताळले त्याचे मी तुम्हाला विषय सांगतो अगोदर. एक, राजापूर शहर अर्जुना नदीवरील दरवर्षी होणारी पूर आणि संदर्भात मुंबई गोवा नॅशनल हायवे रस्त्याच्या कामाबद्दलचा आढावा, चिपळूण पूरहानी तसंच चिपळूण वशिष्ठ नदी गाळ काढण्याबद्दल हे दोन एकत्र विषय गाळ काढण्याचे यावर चर्चा झाली. रत्नागिरी विमानतळ चालू होण्याबद्दल, जयगड येथील जिंदाल प्रकल्पामुळे अलीकडेच माध्यमिक शाळेत विद्यार्थ्यांना झालेल्या त्रासाबद्दलची माहिती घेतली, काय कारवाई केली, त्यात विद्यार्थ्यांची परिस्थिती कशी आहे आणि कंपनीवर कोणती कारवाई झाली याचा सर्व माहिती आणि आढावा घेतला. चिपळूण विमानतळासाठी संभाव्य जागा कुठे आहे आणि ॲक्विशन झाली आहे का या विषयाची झाली. एवढे 7 विषय आज मी घेतले आणि दर महिन्याला या विषयाचा आढावा घेतला जाईल. त्या आढाव्यामध्ये प्रत्येक काम कुठपर्यंत आलेलं आहे त्याची माहिती संबंधित अधिकारी सांगणार. हे क्रमप्राप्त आहे आणि त्यामुळे ठराविक कालावधीत कामं व्हावी, काम बंद होऊ नये. ज्या ठेकेदाराने डिले हायवेच्या कामात केलं त्याच्यावर कारवाई. या तिसरा कॉन्ट्रॅक्टर आहे, आई पळून जाऊ नये म्हणून काय काळजी घ्यावी आणि संबंधित अधिकाऱ्याच्या राजवटीत डिले झाला त्यावर कारवाई व्हावी अशी मागणी केली. एवढी कामं केलेली आहेत. आजचा दौरा रत्नागिरीमध्ये कार्यालयात बसून <clears throat> कार्यालयात बसून लोकांना, स्थानिक लोकांना भेटावं, त्यांच्या समस्या अडचणी जाणून घ्याव्यात. आमचे पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष सन्माननीय सावंत आणि आमच्या महिलाच्या, <clears throat> महिला काय म्हणतो,
जिल्हाध्यक्ष, महिला मोर्चा,
महिला मोर्चा सर, महिला मोर्चाच्या प्रमुख याही आहेत. या सर्वांशी मी चर्चा केली. पुढच्या महिन्यात लवकरच या तालुक्याचं शिबिर होईल. ते शिबिरात लोकांच्या समस्या ऐकून घेण्यासाठी, म्हणजे दुसरं काय मेळावा जेवणा खावण्याचा नाही, पण एक समस्या जाणून घेऊन कोणती कामं, तर मी सांगितलं आता इथे आता बसलो एक तास जेमतेम, एवढी कामं आहेत. आमच्या लोकांना बोलावं, काम द्या कुठे, इधर एक काम एवढी आहे. मला किती टर्म करावं लागेल हा प्रश्नचिन्ह आहे. एवढी कामं आहेत, तरी पण ही कामं मार्गी लावण्याचं मी काम करेन. येणाऱ्या 5 वर्षानंतर यातली कामं आता असलेली शिल्लक राहू नये याची मी काळजी घेईन. यात सहकार्य असावं एवढंच म्हणणं आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण येथे नवीन विमानतळ होणार असल्याची गुड न्यूज खासदार नारायण राणे यांनी रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना दिली.
हे बघा, आज पहिला दिवस आहे. पहिल्या दिवसात विमानतळ चालू व्हायला का अडचणी समजून घेतल्या. एन्व्हायरमेंटचं असेल तर एन्व्हायरमेंट संबंधित मी त्यांना कॉपी मागितली, जो तिकडे दिलेला पाठवलाय. तर <clears throat> मी त्यांना सांगितलं, ही परवानगी मी तुम्हाला मिळवून देतो. मी यादव जे मंत्री आहेत त्यांच्याशी मी बोलतो. ती परवानगी आणण्यात आणि लवकरात लवकर विमानतळ सुरू होण्याच्या दृष्टीने जी मदत लागेल त्या डिपार्टमेंटला, ते सेपरेट डिपार्टमेंट आहे, आणि त्या मंत्र्याला भेटून मी सांगणार.
दादा, चिपळूण येथे विमानतळ सुरू करणे नेमका हा काय म्हणजे कन्सेप्ट?
त्यामुळे अरे काय नाही, कन्सेप्ट काय असं नाहीये. मला जे समजलं की चिपळूणला प्रपोज विमानतळ आहे, मागणी आहे, आणि म्हणून मी त्यांना विचारलं अशी काय ॲक्विशन चालली आहे का कुठे, तर ते बोलले ॲक्विशन नाही, म्हणजे अद्याप कुठले काय हे झालं नाही. पण मी माहिती म्हणून विचारलं की चिपळूणला होतोय का, ॲक्विशन झाली आहे का, जमीन आली आहे का. त्याचप्रमाणे त्यांना विचारलं रत्नागिरी जिल्हा सुरू होतो आणि एंड, तर आता आपलं एकच हॉस्पिटल सिव्हिल हॉस्पिटल आहे, तर सरकारचं सेकंड हॉस्पिटलसाठी अर्ज वगैरे आहे का, जागा घेतली आहे का? मी म्हणलं, कमीत कमी एक अजून हॉस्पिटल त्वरित सुरू व्हावं म्हणून त्याची मला माहिती द्या आणि दुसरं हॉस्पिटल लवकरच होईल हे करतो. त्याप्रमाणे शिक्षणात अपग्रेडेशन व्हावं शिक्षणात, आणि म्हणून माझे प्रयत्न आहेत. 10वी 12वीचा रिझल्टमध्ये मेरिटमध्ये किती येतात, काय दर्जा आहे, 12वी नंतर विद्यार्थी कुठल्या साईडला जातात, टेक्निकल साईडला जातात का BA का म्हणजे आर्ट, कॉमर्स, सायन्स कुठे जातात ते त्याची मला माहिती द्या. म्हणजे इथे मागणी इंजिनिअरिंग कॉलेजची आहे, ITIची आहे, कुठली आहे ती समजून तसं निर्माण करता येईल. खाजगी पण हॉस्पिटलला परवानगी दिली जाईल जर येणार चांगली दर्जेदार हॉस्पिटल आणि त्याचप्रमाणे IAS IPSचं क्लासेस व्हावे, इकडे सुरू व्हावे, ते लवकरच 6 महिन्यात करण्याच्या दृष्टीने हे काम सरकारचं नाहीये, आमच्या पक्षाने किंवा आमच्या सरकारने घेतलंय. सरकार म्हणजे पदाधिकारी जबाबदारी घेतली आहे.
राजापूर.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा.